संपूर्ण महाराष्ट्रात गाजणारे the folk आख्यान प्रथमच नागपुरात. मुख्यमंत्री महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा 22 नोव्हेंबरपासून. पद्मश्री अशोक सराफ यांची प्रकट मुलाखत घेणार सुप्रसिद्ध अभिनेते पुष्कर श्रोत्री. पहिले बक्षीस 1,51,000 रुपयांचे. आमदार संदीप जोशी यांच्या पुढाकारातून साकारले जात आहे आयोजन. नागपुरात यंदा मराठी रंगभूमीचा अनोखा मेळा रंगणार असून राज्यातील सर्वात प्रतिष्ठित व सर्वाधिक पारितोषिके असलेली मुख्यमंत्री महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा येत्या 22 ते 26 नोव्हेंबर दरम्यान विधान परिषदेचे आमदार संदीप जोशी यांच्या संकल्पनेअंतर्गत भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आली असल्याची माहिती आयोजन समितीचे सदस्य व सुप्रसिद्ध रंगकर्मी नरेश गडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. श्री सिद्धिविनायक ट्रस्ट मोहगाव झिल्पी यांच्या वतीने होणाऱ्या या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचा शुभारंभ शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता रामगणेश रंगमंच, व्हॉलीबॉल मैदान, लक्ष्मीनगर येथे होणार आहे. उद्घाटन सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रात लोककलेचा लहेजा जपणाऱ्या आणि संपूर्ण महाराष्ट्रात थिरकवणाऱ्या the folk आख्यान या भव्य लोकसंगीत व लोकनृत्य महोत्सवाचे सादरीकरण प्रथमच विदर्भात, तेही नागपुरात होत असल्याचे रंगाताल व लोकपरंपरेचा उत्कृष्ट संगम नागपूरकरांना यातून बघायला मिळणार असल्याची माहिती याप्रसंगी नरेश गडेकर यांनी दिली. याशिवाय 27 नोव्हेंबर रोजी पार पडणाऱ्या समारोप सोहळ्यात मराठी रंगभूमीचा सुवर्णकाळ उजळून टाकणारा एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून यात महाराष्ट्र भूषण पद्मश्री अशोक सराफ यांचा सपत्नी सत्कार पुरुषोत्तम दारव्हेकर रंगमंच, व्हॉलीबॉल मैदान, 8 रस्ता चौक, लक्ष्मीनगर येथे पार पडणार असल्याची माहिती प्रफुल्ल माटेगावकर यांनी दिली.
एकांकिका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही एकांकिका राज्यस्तरीय स्पर्धी असणार आहे. या 3 वर्षांमध्ये, गेल्या 3 वर्षांमध्ये प्रथम आणि द्वितीय इतर अनेक स्पर्धांमध्ये ज्या एकांकिका आल्या आहेत, ज्याला आपण सवाई एकांकिका म्हणतो, अशाच एकांकिकांना या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवता येणार आहे. सोबत केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी, आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे प्रामुख्याने या उपस्थित राहणार आहेत. हे जे उपक्रम आहे, हा 22 ते 27चा उपक्रमाचा दिवस जो आहे, हे आठवडा जो आहे, ही संकल्पना आदरणीय आमदार संदीपजी जोशी यांची आहे. आम्ही सगळे आयोजन समितीचे सदस्य आहोत आणि 22 तारखेला फोक आख्यान, जे महाराष्ट्रात अतिशय प्रसिद्ध झालेलं आहे, लोककलेचा वारसा जपणारी आणि ती संस्कृती पुढे नेणारा कार्यक्रम म्हणजे फोक आख्यान. असं म्हणतात की या कार्यक्रमाच्या संदर्भात न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम कधी झाला नाही आणि पुढे कधी होणार नाही. आणि असा कार्यक्रम आपल्या नागपूरला होतोय, नागपूरकरांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याच 22 तारखेला मुख्यमंत्री महाकरंडक एकांकिका स्पर्धेचा उद्घाटन होणार आहे आणि 23 तारखेपासून या एकांकिकेला खऱ्या अर्थानं स्पर्धेला सुरुवात होणार आहे. 23 तारखेला काही एकांकिका होतील, 24ला काही होतील, 25ला काही होतील, 26ला काही होतील आणि 27ला दिवसभर या एकांकिकेचं सादरीकरण होणार आहे. आणि संध्याकाळी सायंटिफिकचं लक्ष्मीनगरचं जे मैदान आहे त्या ठिकाणी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध अभिनेते महाराष्ट्रभूषण पद्मश्री अशोकजी सराफ आणि त्यांच्या सौभाग्यवती निवेदिताताई सराफ यांची प्रगट मुलाखत होणार आहे. आणि ही प्रगट मुलाखत महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध अभिनेते पुष्कर श्रोत्री हे घेणार आहेत. आणि ही मुलाखत अशोक सराफ यांचा जीवन प्रवास उलगडणारी जरी असेल तरी मग तो प्रवास मात्र आपल्याला मनोरंजनात्मक दृष्ट्या आणि कुठेतरी टच करणारा असेल, भावनात्मक असेल, भावना प्रधान असेल. आणि हा सगळा जो आठवडा आहे हा नागपूरच्या सांस्कृतिक सृष्टीला उजाळा देणारा आहे, प्रकाशमान करणारा आहे. आदरणीय संदीपजी जोशी आमदार यांच्या संकल्पनेतून हा एवढा मोठा कार्यक्रम करण्याचं आयोजन झालेलं आहे. नागपूरचे नाट्यरसिक त्यांचे मनापासून आभार मानते की सगळ्या एकांकिका स्पर्धा लयास जात असताना, एकांकिका स्पर्धा कुठे दिसत नसताना एवढ्या मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात मुख्यमंत्री महाकरंडक या शीर्षकांतर्गत ही सवाई एकांकिका स्पर्धा त्यांनी घेतलेली आहे. आयोजन समितीचा सदस्य या नात्यानं माझी सगळ्यांना विनंती आहे की 22 ते 27 या कालावधीत होणारे जे जे उपक्रम आहे, म्हणजे फोक आख्यान असेल 22 तारखेचं, 27 तारखेला आदरणीय अशोकजी सराफ यांची मुलाखत असेल आणि 23 ते 27 ह्या ज्या महाराष्ट्रातील विविध शहरातून वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या मोठमोठ्या स्पर्धेतून प्रथम आणि द्वितीय आलेल्या एकांकिकेचं सादरीकरण पाहायला मिळणार आहे. आपण नागपुरात बसून त्या एकांकिका बघू शकत नाही. आदरणीय संदीप जोशीच्या माध्यमानं या अतिशय उत्तमोत्तम एकांकिका आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. माझी सगळ्या नागपूरकर रसिकांना, इथल्या प्रेक्षकांना नम्र विनंती आहे की 22 ते 27 हा तुमच्या आयुष्यातला वेळ या उपक्रमासाठी काढून ठेवावा. सिद्धिविनायक सेवा ट्रस्ट तर्फे याचं आयोजन झालं आहे. संकल्पना यांची संदीप जोशी यांची आहे आणि आम्ही आयोजन समितीचे सदस्य आहोत. माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आणि या उपक्रमाचा आस्वाद घ्यावा.
निशुल्क हे थोडा निशुल्क हे पण सांगा.
आणि हो, हा जो उपक्रम आहे 7 दिवसांचा, हा उपक्रम पूर्णपणे निशुल्क आहे. यात कुठल्याही पासेस आपण छापलेल्या नाही आहेत. फक्त प्रथम येणाराच प्राधान्य, जितक्या आम्ही खुर्च्या टाकू तितकीच माणसं बसतील अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत. मी नरेश गडेकर, नाट्यरंगकर्मी.
याप्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेते पुष्कर श्रोत्री यांच्या सूत्रसंचालनाखाली फक्त अशोक मामा ही हृदय आणि मनमोकळी मुलाखत नागपूरकर रसिकांसाठी अनोखी पर्वणी असणार असल्याचे माटेगावकर यांनी सांगितले. या कार्यक्रमानंतर विजेत्यांचा गौरव करण्यात येणार आहे. या स्पर्धेत 1 ऑगस्ट 2023 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यातील विविध स्पर्धांमध्ये प्रथम किंवा द्वितीय पारितोषिक प्राप्त करणाऱ्या मराठी एकांकिका सादर केल्या जाणार असून दररोज 4 एकांकिकेचे सादरीकरण 23 नोव्हेंबरपासून सायंटिफिक सभागृहात होणार आहे. कॅमेरामन सचिन सहसनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.